विसाव्या जागतिक मराठी संमेलनाच्या या कार्यक्रमाने रयत शिक्षण संस्थेचे सुद्धा अध्यक्ष आणि आजच्या कार्यक्रमाचे कृषी मंत्री, देशाचे संरक्षण मंत्री, महाराष्ट्राचे अनेकदा मुख्यमंत्री आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत.
अकादमीच्या वतीने अध्यक्ष या नात्याने माननीय रामदास फुटाणे आपल्याला गेली वीस वर्ष आपण हा शोध घेत आहात. डॉक्टर आ ह साळुंखेंना व्यासपीठावरून आज ऐकणं हा संपूर्ण सातारकरांसाठी अनेक वर्षांनी जुळून आलेला योग आहे. तो थोड्याच वेळात आपल्याला त्यांचं संमेलनाचे अध्यक्ष या नात्याने त्यांचं मनोगत आपल्याला ऐकायला मिळेल. पण विचारवंतांचा महाराष्ट्र ही जी महाराष्ट्राची एक ओळख आहे, ही ओळख ज्या विचारवंतांमुळे, समीक्षकांमुळे आणि लेखकांमुळे टिकून आहे, अबाधित आहे, त्यातलं एक नाव डॉक्टर आ ह साळुंखे यांचं. वैचारिक, समीक्षात्मक, मघाशी सरांनी त्यांच्या बोलण्याचा बोलण्यामध्ये त्यांच्या काही पुस्तकांचा उल्लेखही केला. असे अनेकविध महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्राबाहेर होणाऱ्या अनेक मराठी साहित्य संमेलनांचे उद्घाटक म्हणून शरद पवार साहेब, ते संमेलनाचं आयोजन असो, संमेलन असो, जागतिक मराठी अकादमीच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं असो, अनेक साहित्यिकांशी अतिशय जवळचा स्नेह, कलाकारांशी अतिशय जवळचा स्नेह, महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यातल्या कार्यकर्त्यापासून ते वरिष्ठ नेत्यांपर्यंत अनेकांशी अतिशय जवळचा आपुलकीचं नातं असलेलं व्यक्तिमत्व आदरणीय शरद पवार साहेबांचं. त्यांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या शुभ हस्ते आणि बाकी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, ज्यामध्ये मराठी भाषा मंत्री उदय सामंत साहेब, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्व मान्यवर मंडळी आणि संमेलनाध्यक्ष या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जागतिक मराठी अकादमी विठ्ठल वाघ यांना मी इथे निमंत्रित करते. छोटा माईक प्लीज विठ्ठल वाघ सरांचा ऑन करा. कॉर्डलेस.
हॅलो. माझ्या मराठी मातीचा मला मेघ चाल धरतात, बिजलीच्या नर्तनाला मेघ चाल धरतात, इंद्रधनुष्याचे रंग पदरात खुलतात. येतो कापुराचा वास तिला कस्तुरीचा गंध, येतो कापुराचा वास तिला कस्तुरीचा गंध, माझ्या मराठी मातीचा मला जीवापाड छंद. विळा घेऊन राबावा माझ्या मधील सावत्या, विळा घेऊन राबावा माझ्या मधील सावत्या, विठू रुक्माने शोधावा उभ्या पिकात डोलत्या, विठू रुक्माने शोधावा उभ्या पिकात डोलत्या. चंद्रभागेच्या पाण्याचा दांड शेतातून जावा, चंद्रभागेच्या पाण्याचा दांड शेतातून जावा, अन बुक्याचा सुवास काळ्या मातीत भिनावा, अन बुक्याचा सुवास काळ्या मातीत भिनावा. पिवळ्या धानात फुलावे पंढरीचे अष्टगंध, पिवळ्या धानात फुलावे पंढरीचे अष्टगंध. माझ्या मराठी मातीचा मला जीवा पार छंद, माझ्या मराठी मातीचा मला जीवा पार छंद. खोल फाळ नागराचा माती हृदय झेलते, खोल फाळ नागराचा माती हृदय झेलते, तरी कोवळ्या वाणीचा घास लेका हाती देते, तरी कोवळ्या वाणीचा घास लेका हाती देते. अशी काळी माती माझी साता जन्माची माऊले, विठू रंग तो धुळीत नाही रमत रावळे, विठू रंग तो धुळीत नाही रमत रावळे. कुशीतल्या चंदनाचा गंध जीवा करी धुंद, कुशीतल्या चंदनाचा गंध जीवा करी धुंद. माझ्या मराठी मातीचा मला जीवा पार छंद, माझ्या मराठी मातीचा मला जीवा पार छंद. दुसऱ्यांदा उभा झालो क्षमस्व आग्रह. तिफन म्हणजे पाभर पूर्वी पेरणीचं अवजार. काया मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, ईज नाचते थय थय ढग ढोल वाजवते, तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते. नंदी बैलाच्या जोडीले सदाशिव हकालते, वटी बांधून पोटाले पारावती उन्हारते, वटी पोटाले बांधते, झोई काटीले टांगते, झोई काटीले टांगते, त्यात तांदूळ लळते, त्यात तांदूळ लळते, ढग बरसते, तिफन चालते, तिफन चालते. वला टाकती टिफन सीतू अखर पायते, पाणी भिजल ढेकूल लोणी पायाले ते पाणी भिजल ढेकूल लोणी पायाले वाटते, काया ढेकलात डोया हिरव सपन पायते, डोया सपन पायते, काटा पायात रुतते, डोया सपन पायते, काटा पायात रुतते, काटा पायात रुतते, लाल रगत सांडते, काटा पायात रुतते, लाल रगत सांडते, लाल रगत सांडते, हिरव सपन फुलते, हिरव सपन फुलते, ढग बरसते, टिफन चालते, टिफन चालते, काया मातीत मातीत टिफन चालते, टिफन चालते.
ठिकाणच्या संस्था अतिशय उत्साहाने आणि आपलेपणाने या सगळ्या संमेलनाच्या आयोजनामध्ये सहभागी होतात. यावेळेस माननीय चंद्रकांत दळवी सरांच्या नेतृत्वाखाली हे संमेलन पार पडत आहे. त्यानिमित्ताने त्यांचा सन्मान रामदास फुटाणे, मराठी अकादमीचे अध्यक्ष या नात्याने रामदास फुटाणे सरांचा सन्मान करायची विनंती मी विकास देशमुख आपणाला करते. विकास देशमुख सर, रयतचे सचिव या नात्याने आपण पुढे या माननीय रामदास फुटाणे यांचा सन्मान करतो आहोत. रयत शिक्षण संस्थेचे कार्यवाह या नात्याने, सचिव या नात्याने विकास देशमुख सर हा सन्मान करतील. दोन अतिशय मान्यवर मंडळी आज आपल्यासोबत आपल्या व्यासपीठावरती आहेत. मी माननीय चंद्रकांत दळवी सर, माननीय नामदार उदय सामंत साहेब, गेली अनेक वर्ष त्यांचं राजकीय काम आपण बघतो आहोत. वेगवेगळ्या खात्यांचा, मंत्रिपदाचा अधिभार सांभाळताना त्यांनी केलेलं काम आपल्या समोर आहे. मराठी भाषा मंत्री या नात्याने आज जागतिक मराठी अकादमीच्या व्यासपीठावरती सामंत साहेब आहेत. स्वागताध्यक्ष या नात्याने चंद्रकांत दळवी त्यांचं स्वागत करतील. माननीय नामदार आशिष शेलार साहेब आज आपल्यासोबत आहेत. उदय सामंत साहेबांचा सन्मान करून झाल्यानंतर आपण आशिष शेलार सर जे आवर्जून या संमेलनाच्या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित आहेत आणि आज आपल्याला त्यांच्या मार्गदर्शनाचा, त्यांच्या मनोगताचा लाभ थोड्याच वेळात होणार आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय नामदार आशिष शेलार, जागतिक मराठी अकादमी आणि रयत शिक्षण संस्था या दोघांच्याही वतीने दळवी साहेब त्यांचं स्वागत करतायत. मराठी लोकांचं तर त्यांच्यावर प्रेम आहेच आहे, पण दक्षिणेकडच्या सगळ्या रसिकांचं त्यांच्यावर किती प्रेम आहे याचा अनुभव आपण सातत्याने घेत असतो. उद्या आपल्या एका सत्रामध्ये सहभागी आहेत सर, त्यामुळे उद्या त्यांना ऐकायची संधी सोडू नका. दळवी सर आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं स्वागत करतात. यानंतर मी विनंती करेन, गौरव नाव बीबीजीच्या रूपाने आणि हनुमंतराव गायकवाड यांच्या रूपाने आपल्या व्यासपीठावरती आहे. संमेलन कार्यवाह या नात्याने गौरव फुटाणे त्यांचं स्वागत करते. शिवकुमार लाड, मी आपणालाही पुढे निमंत्रित करते. संमेलन कार्यवाह या नात्याने आपले दुसरे पुरस्कारार्थी राजीव खांडेकर यांचं आपल्या उद्घाटन नाव राजीव खांडेकरांच्या रूपाने आज आपल्या व्यासपीठावरती आहे.
शिवकुमार लाड आपणाला विनंती करते, स्वागत आपण करावं. रामशेठ ठाकूर आहेत व्यासपीठावरती, त्यांचा विशेष सन्मान आज आपण इथे करणार आहोत. मी आदरणीय हाताने आणि अतिशय मोकळ्या मनाने मोठं योगदान देणारे रामशेठ ठाकूर आज व्यासपीठावरती आहेत. आदरणीय शरद पवार साहेबांच्या हस्ते त्यांचा हा विशेष सन्मान आपण आपल्या दोनही संस्थांच्या वतीने इथे करतो आहोत. जोरदार टाळ्या एकदा रामशेठ ठाकूर साहेब यांच्यासाठी आणि त्यांनी आतापर्यंत दिलेल्या विविध क्षेत्रातल्या योगदानासाठी सुद्धा. मी ॲडव्होकेट भगीरथ म्हणून राज्यपाल म्हणूनही आपल्याला ते सुपरिचित आहेत आणि त्याचबरोबर विविध संमेलनांचे आणि विविध कार्यक्रमांमधनं उत्तम वक्ते याही नात्याने ते आपल्याला सुपरिचित आहेत. श्रीनिवास पाटील साहेबांचं आपण स्वागत करतो आहोत. भगीरथ शिंदे, मी आपल्याला विनंती करते हे स्वागत आपण करावं. मी पुन्हा एकदा दळवी सर, तुम्हाला गडाव जागतिक मराठी अकादमीचे उपाध्यक्ष म्हणून आपण त्यांना इथे सन्मानित करतो आहोत. चंद्रकांत दळवी सरांनी हा सन्मान करावा अशी मी त्यांना विनंती करते. विकास देशमुख साहेब, मी आपल्याला विनंती करते. दत्तप्रसाद दाभोळकर यांच्या रूपाने एक अतिशय ज्येष्ठ जीवन प्रवास आणि त्यांची वाटचाल अतिशय खडतर परिश्रमातनं मोठे होऊन आजच्या युवकांसमोर अतिशय आदर्शवत असलेलं नाव हे हनुमंतराव गायकवाड सरांचं आहे. जागतिक मराठी अकादमीच्या प्रवासामध्ये सुद्धा सरांचं खूप उत्तम योगदान आहे. केवळ उद्योजक या नात्याने नव्हे तर साहित्यप्रेमी या नात्याने सुद्धा संमेलनाच्या व्यासपीठावरती सर असतात. पुण्यामध्ये पार पडलेल्या संमेलनाचे स्वागताध्यक्षपद सरांकडे होतं आणि भारतातला सर्वात मोठी रोजगार निर्मिती करणारी सरांची संस्था बीव्हीजी, एक लाखाच्या आसपास सरांनी या ठिकाणी रोजगार निर्मिती केलेली आहे. जागतिक मराठी भूषण पुरस्काराने आपण त्यांना सन्मानित करतो आहोत. आपले पुढचे ज्यांचा आपण सन्मान करतो आहोत, आपल्या शुभ हस्ते या जागतिक मराठी अकादमीच्या व्यासपीठावरती विवा चॅरिटेबल ट्रस्ट वसईतर्फे दिला जाणारा जागतिक मराठी गौरव पुरस्कार पत्रकारितेतल्या तीस वर्षांच्या त्यांच्या कारकिर्दीसाठी आणि त्यांच्या मेहनतीसाठी, त्यांनी घेतलेल्या कष्टांसाठी आपण प्रदान करतो आहोत. गेल्या तीस वर्षांचा काळ हा पत्रकारितेसाठी आणि समाजमनासाठी प्रचंड बदलाचा होता. त्या बदलाला आणि पत्रकारितेतल्या आव्हानांना ज्या ताकदीने खांडेकर सर सामोरे गेलेले आहेत त्यासाठी आपण त्यांना विशेषत्वाने जागतिक मराठी गौरव पुरस्कार.
भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर महाराष्ट्रातलं हे पहिलं संमेलन आहे आणि त्या.
ज्यांचे विचार आत्ताच आपण ऐकले, महाराष्ट्राचे मंत्री उदय सामंत, जागतिक मराठी अकॅडमीचे अध्यक्ष रामदास फुटाणे, आमचे स्वागताध्यक्ष रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी, भगीरथ शिंदे.